एक मोठी बातमी समोर येते. Saif Ali Khan हल्ला प्रकरणात एक मोठी अपडेट आहे. सैफवरील हल्ल्याचं पोलिसांकडनं रिक्रिएशन करण्यात आलेलं आहे. वांद्रे स्थानकातून आरोपीला सैफ अली खानच्या घरी नेण्यात आला. सैफच्या घरी नेऊन आरोपीची चौकशी करण्यात आली. आरोपीला घटनास्थळी नेऊन घटनाक्रम समजून घेतला गेला. रात्री सव्वा अकरा वाजता आरोपीला पोलीस स्टेशनच्या बाहेर आणण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण रिक्रिएशन यावेळी करण्यात आलं. आरोपीला प्रत्यक्ष तिथे नेण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर हे रिक्रिएशन करण्यात आलं. घडलेली घटना नेमकी काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न पोलिसांकरवी केला जातो आणि त्यातच पोलिसांनी हे रिक्रिएशन केलं होतं. अधिक माहिती घेऊयात, विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, काय अधिक माहिती या रिक्रिएशन संदर्भात?
प्रज्ञा, Saif Ali Khan हल्ला आरोप हल्ल्याप्रकरणी आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि आरोपीकडनं कसून चौकशी जी आहे ही पोलिसांकडनं केली जात आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं हा तपास हा केला जातोय. ज्यावेळेला पोलिसांनी न्यायालयात बाजू मांडली होती, युक्तिवाद केला होता, त्यावेळेला स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्हाला या हल्ल्याचा तपास वेगवेगळ्या अँगलनं करायचा आहे, हा आरोपीचा नेमका उद्देश काय होता हा समजून घ्यायचा आहे. त्यामुळे पाच दिवसाची पोलीस कोठडी या आरोपीला मिळाली होती आणि त्यानंतर आता पोलिसांकडनं या आरोपीची तपासणी जी आहे आणि चौकशी जी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे. सुरुवातीपासूनच बोललं जात होतं की सैफ अली खानच्या घरी हा आरोपी नेमका कसा पोचला होता, त्याला नेमकी कोणी मदत केली होतं का, या बाबतीत पोलिसांकडनं रिक्रिएशन सीन जो आहे हा केला जाणार होता आणि त्याच अनुषंगानं रात्री पोलिसांकडनं या आरोपीकडनं रिक्रिएशन सीन जो आहे हा करून घेण्यात आलेला आहे. सुरुवातीला या आरोपीला वांद्रे स्थानकावरती घेऊन घेण्यात आले, कारण का सैफ अली खानवरती हल्ला केल्यानंतर हा आरोपी थेट बांद्रा स्टेशनवरती आला आणि त्यानंतर गेले तीन चार दिवस ह्या आरोपीनं पोलिसांना गुंगारा जो आहे हा दिला होता. वांद्रे पोलीस वांद्रे स्थानकावरती आल्यानंतर या आरोपीकडनं कशा पद्धतीनं हा स्टेशनवरती आला होता, तिकीट यानं काढलं होतं का, तिथे त्याला कोणी मदत केली होती का, याची तपासणी जी आहे ही पोलिसांनी केली. त्यानंतर या आरोपीला थेट सैफ अली खानच्या घरी घेऊन गेले होते, कारण का सैफ अली खानच्या घरी नेमका आरोपी कसा गेला या बाबतीत अनेक प्रश्न जे आहेत हे निर्माण झाले होते. हा तपासातील एक मोठा भाग असणार आहे, कारण का सैफ अली खानच्या घरी जाताना या आरोपीला कोणी मदत केली का, त्यानं कशा पद्धतीनं चकवा दिला, या बाबतीत सीन रिक्रिएशन जो आहे हा करण्यात आला होता. आणि सैफ अली खानच्या घरी या आरोपीला घेऊन गेल्यानंतर त्यानं कशा पद्धतीनं त्या ठिकाणी हा हल्ला केला होता याची याचा तपास जो आहे हा पोलिसांकडनं करण्यात आला होता. आणि एकंदरीतच सैफ अली खानवरती हल्ला करणाऱ्या आरोपीकडनं रिक्रिएशन सीन जो आहे हा करून घेण्यात आलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी विशाल.